विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Academy त आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, लेखा व कोषागार विभागाची परीक्षा सुरू आहे. आज लेखा व कोषागार पुणे विभागाचा दुसऱ्या शिफ्टचा पेपर संपलेला आहे आणि हा पेपर आता तीन वाजता संपल्यानंतर विद्यार्थ्यांकडून ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, जे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, त्या प्रश्नांचं Analysis आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओला स्टार्ट करण्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा होत आहेत, सरळ सेवेच्या माध्यमातून ह्या सगळ्या परीक्षा होणार आहेत. तेव्हा आपणही जर सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असाल तर Ignite Academy च्या माध्यमातून ही एक सरळ सेवेची Recorded Batch तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता आजचा पेपर कनिष्ठ लेखापाल लेखा व कोषागार पुणे विभाग. आता आपण साधारणतः मराठीमध्ये काय विचारलं होतं, इंग्रजीमध्ये काय विचारलं होतं, गणित बुद्धिमापन चाचणीमध्ये काय विचारलं होतं आणि जी के जी एस मध्ये काय विचारलं होतं या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी आपण मराठीपासून स्टार्ट करूया. आता यामध्ये जर मराठी व्याकरणाचा विचार जर आपण केला तर मराठीमध्ये समानार्थी शब्द, त्याच पद्धतीने विरुद्धार्थी शब्द, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, प्रयोग, समास आणि उतार्यावरती सुद्धा तीन प्रश्न होते. साधारणतः मराठीमध्ये ह्या टॉपिकवरती प्रश्न विचारलेले होते. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार, प्रयोग, समास आणि उतारा. त्यानंतर आपण बघूया इंग्रजीमध्ये काय विचारलं होतं. आता इंग्रजीचा विचार जर आपण केला तर इंग्रजीमध्ये सिनॉनिम्स आहेत, सिनॉनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत, फिल इन the blanks आहे. त्यानंतर पॅराजंबल आहे.
इडियम्स अँड फ्रेजेस आहेत, फाइंड the error किंवा स्पॉट the error आहेत, आणि त्यानंतर पॅसेज अर्थात ज्याला आपण उतारा म्हणतो, पॅराग्राफ म्हणतो, त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. हे आहे इंग्लिशमधले प्रश्न. हा, आता तुमच्या कमेंट, सर याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का? तर नाही, याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही. पुढील एक्झामचे अपडेट जसे जसे येतील तसे तुम्हाला ते Ignite Academy च्या माध्यमातून उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, Ignite Academy सातत्यानं विद्यार्थ्यांच्या हितासाठी सर्व उपक्रम राबवत असते. पेपरचा Analysis हा सुद्धा त्यातलाच एक भाग आहे. या व्हिडिओचा तुम्हाला काही फायदा होत असेल, Ignite Academy च्या माध्यमातून जे रिव्हिजन सेशन घेतले जातात त्याचा तुम्हाला काही फायदा होत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला सुद्धा अशाच प्रकारे नवीन नवीन उपक्रम करण्यासाठी प्रेरणा मिळते. आता यानंतर मराठी बघितलं आपण, इंग्रजी पाहिलं, आता आपण जाऊया गणित बुद्धिमापन चाचणीकडे. काय विचारलं होतं बघा, गणितामध्ये काय विचारलंय तर गणितामध्ये सिम्प्लिफिकेशन वरती प्रश्न आहेत. सिम्प्लिफिकेशन अर्थात ज्याला आपण सरळीकरण म्हणतो, अर्थात याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न अर्थात वजाबाकी, गुणाकार, भागाकार या स्वरूपातले सुद्धा प्रश्न आहेत. सिम्प्लिफिकेशन वरती प्रश्न आहेत. त्यानंतर शेकडेवारी अर्थात ज्याला आपण शेकडेवारीवरती प्रश्न आहे, लक्षात घ्या. त्यानंतर नफा तोटा यावरती प्रश्न आहेत, प्रॉफिट अँड लॉस. शेकडेवारीला आपण काय म्हणतो, पर्सेंटेज. नंतर प्रॉफिट अँड लॉस आणि सिम्प्लिफिकेशन यावरती प्रश्न विचारलेले आहेत. बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमापन चाचणीमध्ये काय विचारले बघा, यामध्ये नातेसंबंध अर्थात रिलेशनशिप, त्यानंतर बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट आपण ज्याला म्हणतो, आणि अल्फाबेटिकल सिरीज अर्थात ज्याला आपण मराठीमध्ये वर्णमालिका असंही म्हणतो. ठीक आहे, अशा पद्धतीनं गणित आणि बुद्धिमापन चाचणीमध्ये हे प्रश्न विचारलेले आहेत. आता विद्यार्थी पेपर संपल्यानंतर थोडेसे गोंधळलेले असतात, सगळ्याच प्रश्नांची सगळेच प्रश्न त्यांना आठवत नाहीत, पण जेवढे प्रश्न आठवतील तेवढे प्रश्न आपण कलेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. आजच्या पेपरमध्ये सुद्धा आमचे मित्र युवराज सोनवणे यांनी खूप चांगले प्रश्न आम्हाला सांगितलेले आहेत, त्यांचेही आभार. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जी के जी एस मध्ये काय विचारलेलं आहे. तर बघा, जी के जी एस हे काही फार अवघड विचारलं जात नाहीये, बऱ्यापैकी सर्वसाधारण अभ्यास करणारा कुठलाही विद्यार्थी प्रश्न सोडवू शकतो अशा पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत. तर सगळ्यात पहिला प्रश्न आपण बघूया काय काय आहे जी के जी एसचा. तर जी के जी एस मध्ये पहिला प्रश्न आहे समृद्धी महामार्गावरती प्रश्न आहे. समृद्धी महामार्गाचा पहिला टप्पा विचारलेला आहे. आता समृद्धी महामार्ग याच्यावरती सातत्यानं कुठल्या ना कुठल्या परीक्षेला प्रश्न येताना दिसतो. खरं तर आपल्या राज्याच्या विकासामध्ये ज्या महामार्गाचं महत्त्वपूर्ण आता योगदान असणार आहे, असा योगदान म्हणजे असा महामार्ग म्हणजे समृद्धी महामार्ग आहे. अर्थात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं या महामार्गाचं नाव आहे. आणि या महामार्गाची जर आपण माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर हा महामार्ग जो आहे हा टोटल महामार्ग सातशे एक किलोमीटरचा आहे आणि हा महामार्ग नागपूर ते मुंबई असा हा महामार्ग आहे. आपल्यानी प्रश्न विचारलेला आहे पहिला टप्पा. तर पहिला टप्पा जो आहे तो अकरा डिसेंबर दोन हजार बावीस ला अकरा डिसेंबर दोन हजार बावीस ला नागपूर पासून ते शिर्डी पर्यंत हा आहे पहिला टप्पा. ज्याने पेपर देऊन आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा प्रश्न सांगायला हरकत नाही. ठीक आहे. हा एक आणखी आपले विद्यार्थी प्रश्न सांगतात, टाइम स्पीड डिस्टन्स, वेळ वेग अंतर यावरतीही प्रश्न होता. ठीक आहे, लक्षात घ्या, वेळ वेग आणि अंतर हा गणितामध्ये आणखी एक प्रश्न होता जो आपले एक स्टुडंट सांगत आहेत. हा आपण समृद्धी महामार्गावरती बोलतोय. नागपूर ते शिर्डी हा पहिला टप्पा. आता समृद्धी महामार्ग जो आहे हा सहा पदरी महामार्ग महामार्ग आहे. हा जवळपास महाराष्ट्रातल्या दहा जिल्ह्यामधून हा महामार्ग जातो, दहा जिल्हे आणि तालुक्यांचा विचार केला तर जवळपास सव्वीस तालुके यामध्ये येतात.
आणि आता विद्यार्थी मित्रांनो, जो नागपूर ते शिर्डी पहिला टप्पा झाला तो पाचशे वीस किलोमीटरचा होता, हे लक्षात घ्या, पाचशे वीस किलोमीटर. आणि आता पहिल्या टप्प्यापासून जो प्रवास चालू झाला दोन हजार बावीस ला, जो आता दोन हजार पंचवीस मध्ये समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा सुद्धा पूर्ण झालेला आहे. तो टप्पा आहे इगतपुरी पासून ते ठाण्यापर्यंत शेवटचा टप्पा. ठीक आहे, शेवटचा टप्पा. चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. हा, मेक इन इंडियावरती पण एक प्रश्न होता असंही आपल्याला सांगतायत. पेपरची लेवल कशी आहे प्लीज सांगा. पेपरची लेवल चांगली आहे. स्नेहा यांनी एक आपल्याला प्रश्न पाठवलेला आहे, टाइम स्पीड डिस्टन्स घेतला तो प्रश्न. मेक इन इंडियावरती पण एक प्रश्न होता, ठीक आहे, हरकत नाही. पुढचा प्रश्न, अंदमानातील सर्वात मोठे बेट, अंदमानातील सर्वात मोठं बेट विचारलेलं आहे. तर अंदमानातील सर्वात मोठं बेट जे आहे ते आहे उत्तर अंदमान. ठीक आहे. भारतामधील नदीवर असलेलं सर्वात मोठं बेट कोण सांगेल? माजुली हे नदीवरील सर्वात मोठं बेट आहे. कोणत्या नदीवर आहे हे? तर हे आहे ब्रह्मपुत्रा नदीवर. कुठे नदी ही? कुठे हे? आसाममध्ये. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्यावरती एक प्रश्न विचारलेला आहे. करंटचे क्वेश्चन घेऊ अनिल, आपण त्याच्याकडे पण जाऊ, करंटवरती पण जाऊ. पुढचा प्रश्न विचारलेला आहे, एकोणावीसशे पस्तीसचा कायदा, भारत सरकारचा एकोणावीसशे पस्तीसचा कायदा विचारलेला आहे. आता या कायद्यावरती नेमका काय प्रश्न होता हे आपल्याला डिटेलमध्ये समजलेलं नाही, पण प्रश्न जो आहे तो एकोणावीसशे पस्तीसचा कायदा, बरं, अनंत कान्हेरे यांच्या संघटनेसंबंधी प्रश्न आहे.
आता एकोणावीसशे पस्तीसचा कायदा जर आपण पाहिला तर या कायद्यामध्ये या कायद्याने सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झाली तर आपण ॲज it, ठीक आहे, चलो आता नेमका काय प्रश्न विचारला हे समजलेलं नाही. पुढचा प्रश्न, हा कमेंटमध्ये ज्यांनी पेपर दिलाय त्यांनी उत्तर सांगायला हरकत नाही. अनंत कान्हेरे, यस, अनंत कान्हेरेवरती प्रश्न आहे असं अक्षय म्हणतायत. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीने कोणत्या, हा तुमचा एक प्रश्न आधी घेऊन टाकू आपण. रिझर्व्ह बँकेवरती पण प्रश्न आहे असं म्हणतायत. ठीक आहे, आधी कमेंट मधले दोन प्रश्न घेऊ, मग आपले जे माझ्याकडे आले ते पण घेऊया. अनंत कान्हेरे तुमच्यावरती प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न, हा अनंत कान्हेरे मित्रमेळा संघटनेशी संबंधित, नाशिकमध्ये त्यांनी जॅक्सनचा वध केलेला आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न रिझर्व्ह बँक, रिझर्व्ह बँकेवरती प्रश्न आहे. आता नेमका काय प्रश्न आहे ते तुम्ही सांगितलं नाही, पण नेमकं रिझर्व्ह बँकेचाच प्रश्न आहे. कदाचित रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर विचारले असतील, रिझर्व्ह बँकेने प्रश्न असेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न नव्हता.